पैठण पंचायत समितीच्या घरकुल विभागामध्ये मोठा गैरप्रकार समोर आला आहे. घरकुल योजनेचा लाभ मिळवण्यासाठी लाभार्थ्यांना हप्त्यांची रक्कम बँकेत वर्ग करायची असल्यास लाच द्यावी लागते, असा आरोप करण्यात आला आहे. चांगतपुरी गावचे सरपंच साईनाथ होरकडे यांनी या गंभीर प्रकाराबाबत गटविकास अधिकारी मनोरमा गायकवाड यांच्याकडे पुराव्यासह तक्रार दाखल केली आहे आणि संबंधित अधिकारी व कर्मचाऱ्यांची तात्काळ चौकशी करून निलंबन करण्याची मागणी केली आहे. प्रधानमंत्री आवास योजना, रमाई आवास, अटल बांधकाम योजना, शबरी आवास, पुण्यश्लोक अहिल्याबाई आवास आणि यशवंतराव आवास योजना या अंतर्गत लाभार्थ्यांना सुमारे दीड लाख रुपयांचे शासकीय अनुदान मिळते. तथापि नियमानुसार बांधकाम करूनही लाभार्थ्यांना हप्ते देण्यासाठी लाच मागितली जात असल्याचा आरोप आहे. पैसे दिल्याशिवाय बँक खात्यावर रक्कम वर्ग केली जात नाही, अशी तक्रार अनेक लाभार्थ्यांनी केली आहे. या प्रकारामुळे गोरगरीब कष्टकरी लाभार्थ्यांमध्ये तीव्र असंतोष निर्माण झाला आहे. प्रशासनाने त्वरित लक्ष घालून कारवाई करावी अशी मागणी जोर धरत आहे.
योजनेसाठी पंतप्रधान आवास योजना असेल, रमाई असेल, अहिल्यादेवी होळकर असेल, या घरकुल योजनेत पैठण पंचायत समितीचे कर्मचारी, संबंधित इंजिनियर असतील, ते अत्यंत अंधाधुंदी कारभार करतात. घरकुल न बांधताच पंचवीस पंचवीस तीस तीस हजार रुपये घेतात आणि लाभार्थ्याला पैसे काही वर्ग करतात, काही स्वतः खातात. अशी दैनंदिन अवस्था आपल्या पंचायत समितीची झालेली आहे. संबंधित कर्मचाऱ्यावर अंकुश ठेवण्यात आपले गट विकास अधिकारी अकार्यक्षम आहे. ग्रामपंचायत असेल, ग्रामपंचायतच्या कर्मचाऱ्याला हाताशी धरून ते पैसे गोळा करतात. त्यामुळे या संबंधित सर्वांवर तात्काळ गट विकास अधिकाऱ्यांनी कारवाई करावी. मी मला जर विचारलं तर मी नावानिशी सांगू शकतो कोण कोण पैसे घेते.
कोण आहे सांगा.
इंजिनियर इथले पंचायत समिती घरकुल विभागाचे हप्ते टाकण्याचे पैसे असतील, तुमच्या व्हिजिटचे पैसे असतील, ते हजार हजार रुपये ते तर वेगळेच, पण डायरेक्ट तुमचं घरकुल खायचं असलं तर पंचवीस तीस हजार रुपये घेतात. मी आजही तुम्हाला पुराव्यानिशी, आमची चांगतपुरी ग्रामपंचायत आहे, पुराव्यानिशी दाखवू शकतो की घरकुल न बांधताच पूर्ण पैसे उचललेले आहेत. तिसरा तिसरा.
India news T V twenty four करिता मनोज परदेशी, पैठण, छत्रपती संभाजीनगर.